आपण पाहताय राजक्रांती न्यूज, आवाज जनसामान्यांचा. ज्ञानेश्वर नाना रंगनाथ शिंदे, विभाग प्रमुख शिवसेना यांचा वाढदिवस उत्साहात. हॉटेल नानाच कॉर्नर इथं मिसळ पार्टी आयोजन करण्यात आली होती. ज्ञानेश्वर नाना रंगनाथ शिंदे यावेळी केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छा देण्यासाठी दत्ता नामदेव गायकवाड, शिवजयंती उत्सव समिती नाशिक रोड अध्यक्ष योगेश सत्यभामा, लक्ष्मण गाडेकर, शिवाजी हंडोरे, बंटी भागवत, योगेश वामनेर, भोर नगरसेवक कन्हैया साळवे, नगरसेवक संतोष साळवे, संजय खाडे, खाडे प्रोव्हिजन, शेखर पवार, विभाग प्रमुख अर्जुन मिस्ताने, युवा नेते सागर अरुण भोर. शुभेच्छा देण्यासाठी सर्व मित्र, ग्रामस्थ, रिक्षा चालक मालक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे अतिशय जवळचे स्नेही नाना शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. नाना शिंदे या भागामध्ये अनेक वर्षापासून हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांच्या विचारानं या भागामध्ये सातत्यानं समाजसेवेचं काम करत असतात. एक मराठी माणूस हळूहळू तो मोठा उद्योजक देखील होतो आहे. त्या ठिकाणी शिक्षण संस्था त्याची चांगली चालती आहे आणि म्हणून सामाजिक कार्यामध्ये रस असलेला आमच्या सर्वांचा जवळचा लाडका नाना शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेला प्रार्थना करतो की त्याला उदंड आयुष्य दे, त्याच्या हातून सातत्यानं समाजसेवा घडत राहू दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा.
मित्र ज्ञानेश्वर नाना शिंदे यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सामनगाव रोड परिसरामध्ये मिसळ पार्टीचं आयोजन केलं आहे. खरं तर नानाचा वाढदिवस हा दरवर्षी चांगल्या पद्धतीनं आरोग्यदायी शिबिर असेल, मिसळ पार्टी असेल, ह्या असे सामाजिक उपक्रमाने हा वाढदिवस त्याचा साजरा होत असतो. जास्त काही बोलणार नाही, पण नाना, तुम्हाला हे यापुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि खास करून निरोगीदायी जावं हे आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझ्या खोत परिवारातर्फे आणि सर्व शिवसैनिकांतर्फे नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी राजक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.